Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता वाजल्या दीड आणि आता मी डायरेक्ट आता निघल्या गाडी गाईन गाडीचं काम करा, कारण गाडीचं काम काल गॅरेजला गेलतो, तो काही काम झाला ना. दोन मिनिटानंतर चालू झाली, पण यो जो हे आहे ना सॅम्बल इथं, हा इंजनचा सॅम्बल आहे ना, तो जात नाही. आता मस्त की इथं सी एन जी पंपवर आपल्या, आणि आता इथं गॅस भरतो, तो काम तर झालंय. आणि हा भाऊ सांगतो मला घे, तुला पण घेतला मला, टेन्शन नको घेऊ आहे. किती बघा आशीर्वाद घेते, उपवास आहे म्हणून बघा पाया पडते ही. रिक्षा धुवून ठेवली इथं, ही गाडी करता धुवायला, ही बी थोडी माखली जरा, तिला मस्त चकाचक धु.
हा हा ते लावला काय?
इकडे होतो, दादांनी चेक केले आणि तेवढ्यात गाडी बंद पडली इथंच. गाडी तर चालू करून दिली, पण आपल्या गाडीचा पेट्रोलचा इंजेक्टर शॉर्ट झाले, खराब झाले. गाडी बघली, चेक केली ना, चालू बी गेली, पण तरी सुद्धा प्रॉब्लेम काय आपला सॉल्व्ह झाला नाही. ती लाईट एम I डीची आहे ती येतेच, कारण नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता वाजल्या दीड आणि आता मी डायरेक्ट जेवायलाच बसले हल्ली, कारण सकाळी उठलो आणि मी गेलो डायरेक्ट बसायला दिव्याला, तिकडनं बसून आलो आणि मग आता डायरेक्ट जेवायलाच बसल्या. सो या जेवायला आता मस्त पनीरची भुर्जी आहे आणि सविताने बिड्डा केला आहे आणि भाकर आहे. चला या तुम्हाला भेटता मी आता, या आवाज येतो म्हणून पप्पा बा तो गॅरेजला गाडीचा आपल्या सेन्सरचा काय प्रॉब्लेम झाला तर खाली मी करून दिले. आता बघूया आता गाडी बंद पडते का नाही पडते. येता येता खाडीशी आहे ना खायला बी घेऊन आले नाश्ता, मूग भजी. हे काय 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 बघत आहेत. आणि आज आहे पहिला Somwar Shravan आतला, सर्वांना Shravan आच्या पहिल्या Somwar च्या हार्दिक शुभेच्छा. आता बसल्या उपवासाचा फराळ करायला, आत्ताच उठलो ना, आंघोळ केली लगेच आणि बसलो फराळ करायला. सो तुम्हाला चला दाखवतो काय आपल्याला. बघा या मुलटे आहेत, आलू काय बोलतात त्यांना, मुल्याच बोलतात. ही हे चिवडा आहे बाईने आणलेला, ही वेफर आहे. चला या नाश्ता करू आणि मग भेटू आपण. आता निघल्या गाडी गाईन गाडीचं काम करा, कारण गाडीचं काम काल गॅरेजला गेलतो, तो काही काम झाला ना. ना आता चाललो तो बाबाला घेऊन नाक्यावर, तेव्हाच गाडी ती बंद पडली रस्त्यानंच अचानक. तर मग काय केलं मी, कशी तरी चालू झाली वापस. तर आता गॅरेजला जातो ना, त्याच्या आता घाई गडबड मी उपवासाला सविताने केलं तर बटाट्याचं साबुदाण्याचं वडं केलं तर ते पण नाही दाखवायला भेटलं. तसाच निघलो आता फटाफट खाका केला. मग आता बसता गाडीने दाखवतो बघा तुम्हाला मी काय प्रॉब्लेम नक्की आपला. गाडी स्टार्ट केली तर मग ही लाईट जात नाही, दाखवतो बघा.
हे बघा, ही अशी नाटक करते गाडी चालू व्हायला. एकदा बंद झाली की गाडी स्टार्टच नाही होत. मग आता मागे जाऊन बघायला लागेल. दोन मिनिटानंतर चालू झाली. पण यो जो हे आहे ना सिम्बॉल इथं, हा इंजिनचा सिम्बॉल आहे ना, तो जात नाही, म्हणजे त्याला आपलं स्कॅन करायला लागेल आपल्या गाडीला. चला गॅरेजला आलो इकडं घनसोलीला. तेव्हा ती एम I D light जी चा- चालू होती ना इथे, ही ती आता गेलेली आहे आपल्या गाडीच्या. तर दादानी स्कॅनर लावला तिथे आणि स्कॅन केला गाडी आणि त्याच्यानंतर बघितलं तर ती कुठली तरी वायर सेन्सरची कट झाली ती. मग त्यांनी ती कट करून वापस जॉईंट मारली आणि वापस चालू केली. तर आता ती लाईट पण गेली आणि गाडी पण स्टार्ट झाली आणि आता काय प्रॉब्लेम नाही. तो बोलले जर समजा तुला असा वाटला का बाबा जर वापस लाईट चालू झाली तर मग तो बोलला का तू ये आणि मग ती चेक करून जा बोलतो, पुन्हा लाईट चालू झाली तर तिथे. मी बोललो चालेल ठीक आहे बोलला. चला आता इथून आलोय तर आता थोडीशी गॅस कमी आहे, म्हणजे गॅस पण भरून जाऊ आपण घनसोलीलाच. इथंच रस्त्यात जाता जाता समोरच इथं आहे पंप. तो आता मस्त की इथे सी एन जी पंपावर आपल्या, आणि आता इथं गॅस भरतो. तो काम तर झालंय. आणि हा भाऊ सांगतो मला घे, तुला पण घेतला मला टेन्शन नको घेऊ आहे. किती? एकशे अठ्ठावीस तीस, एकशे तीस बत्तीस पस्तीस, दीडशे पर्यंत जाईल ना, दीडशे पुढे जाईल. एकशे साठ, अहो दोनशे जाईल, दोनशे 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 फुल प्रेशर. चला या, झाला गॅस भरून पूर्ण. बोललो ना दोनशे जाईल, त्याच्या पुढे जाणार नाही. One ninety nine. आता आल्या घरा मस्त की गाडीत गॅस बी भरला, आपलं काम बी झाला, तो लाईट पण आली, नाही का टेन्शन नाही आता. चला या, नाही मला वाटतं ही लोक सगळी झोपली असतील आता. बघा ही माऊ जागी अजून. सविताने बघा काय काय आणले. सविताने ही बघ ना वडे एवढे आणल्यात नाही का. आणि माझ्या पोरीला बाया आल्या आणि काय सांगू तुम्हाला गाईज. चला या खाऊया.
जे खाऊन बघ.
बघ तिखट तिखट.
पैसे देतात.
आता चाललो जुगुदाची इथं जरा, तिथे कोणा बघतो आहे का तो दादा. चला या.
बघा आशीर्वाद घेते, उपवास आहे म्हणून बघा पाया पडते ही सगळ्यांचे. बघा उपवासाला कढी केली दह्याची सवितानी आणि वाटाण्याची भाजी आहे आणि वाटाण्याची भाजी आहे, हे आलू वडे आहे हो, आणि केवल्याची वडी आहे. म्हणजे सविता सांगते का सगळा खायला लागेल त्यानं तुम्हाला बोलते.
Next day, the next day, the next.
Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आता आज लवकरच उठल्या, वाजल्या किती माहिती आहे का? आताशी सात वाजल्या, म्हणजे मी साडेसहाला उठलो होतो, आंघोळ केली पहिला. आता चालल्या मंदिरात. चला जाऊया आपण मंदिरात, मग दाखवतो मंदिरात. मंदिर काय अजून खुल्लाच नव्हता, दादा आलाच नव्हता. अतिशय जेलो मी कौशाला नाश्ता आणला बघा, इडली मेंदू इडली आणि मेंदूवडा आणले. सो चला आता बरं आपण नाही दादा आला तर बरं काय करू आता मग, बरं नाश्ताच करू. याच्यामध्ये आहे ना बाबाला आणल्या आणि माईला आणल्या आणि रिद्धीला आणल्या आणि मला आणि सविताला, एवढं त्यांना आणलं, एवढ्या इडल्या आणि मेंदूवडा. चला आता नाश्ता करता मग जाता खालती गाडी धुवायला. आपली गाडी लय मागली. आता नाश्ता केला मस्तपैकी, आता उतरल्या खालती गाडी धुवायला, कारण आपली गाडी लय माखले, लय म्हणजे जास्त बी ना माखली, थोडीफार माखलेलीच आहे, पण कसं आतमध्ये चिखल वगैरे आहेत ना, म्हणून बरं तो धुवून काढू आपण आता. चला या, पाणी तर आलं ना अजून, पण आपलं टाकीन पाणी आहे, त्याच्यानंच आपण काम करू. ती रिक्षा धुवून ठेवली इथं, ही गाडी करता धुवायला, ही बी थोडी माखली जरा, तिला मस्त चकाचक धुली आणि ठेवली तिथं, कुठं चिखल नाही त्या गाडीला आता कुठं. आज आहे ना लवकर उठल्या ना मी, तर मला आता जाम झोप यायला लागले. बस सविता मस्त मनावर जेवण वाढ मस्तपैकी फटाफट जेवता ना झोपता. आज बघा किती लवकर जेवतो, साडेबारा जेवता मी आज. चला या जेवायला. आता काकडी आहे, भात केले तिने, खिचडी काय खिचडी भात आहे, काय खिचडी भात आहे, आणि याच्यात ही भाजी आहे याची मेथीची. चला या जेवायला. अरे वापस घनसोलीला आज, कारण काल आपला केलेला ना काम, तो वापस बघा ही एम I D light चालू झाली वापस. समोर दिसतं ना येल्लो वाली लाईट, ही ही वाली, ही वापस चालू झाली. तो प्रॉब्लेम वापस चालू झाला. आता वापस त्या गॅरेजला आल्या, काल आलतो इथं आणि बोलवलं सकाळी, पण सकाळी मला टाइमच नाही भेटला. आता आल्या इकडं, बघूया आता केल्यावर दादा काय बोलतो, स्कॅन करतो तो, बघूया स्कॅन करून डबल वापस काय रिझल्ट दाखवतोय, कुठं प्रॉब्लेम नक्की काय समजतच नाही. बघू चला.
हा हा ते लावला काय?
बोलवतो.
इकडे होतो, दादांनी चेक केलं आणि तेवढ्यात गाडी बंद पडली इथंच. आता हे घनसोलीलाच आहे इथे आता हल्ली.
चावी बंद करून चालू करा एकदा.
आवाज बघा कसा येतो ह्यो सेन्सरचा. इकडे बघा काय झाले प्रॉब्लेम काय समजत नाही.
किती किती पाठवू? ऑनलाईन ऑनलाईन पाठवू, कॅश देऊ तिथे आल्यावर?
गाडी बघली, चेक केली नाही, चालू बी गेली, पण तरी सुद्धा प्रॉब्लेम काय आपला सॉल्व्ह झाला नाही. ती लाईट एम I डीची आहे ती येतेच, कारण आपला पेट्रोलचा इंजेक्टर आहे ना तो झाला शॉर्ट. आता तो शॉर्ट सर्किट काहीतरी झाला असेल कशामुळे तरी. तर माझा तो दादानी मागवले तिकडनं शोरूममधनं. दादा पोरगा कोणी आहे तिकडे कामाला तिथे, तर तो बोलला की व- तो आता रात्री संध्याकाळी घेऊन येईल त्याला, पण आता टाईम नाही दादाकडे पण ना, आपल्याला पण टाईम नको, उशीर होईल जास्त. मग आता मी पण चालला घरात. दादा बोलला गाडी तुला घरी जायपर्यंत चालू करून देतो. मग त्याच्यानंतर बोलले तो तर तू उद्या सकाळी ये नऊ वाजता. चला आता आपण आता उद्या येऊ डायरेक्ट सकाळचे नऊ वाजता. आता जाऊन गाडी उभीच करायला लागेल आपल्याला. बघा काल तर काल गाडी आपली दोन तीन ट्रिप मारलेल्या न बंद गेली ती, कारण दीदीला घेऊन गेलो दवाखान्यात. त्याच्यानंतर मग अं, परत अं, आल्यानंतर उपवास सोडला ना आपला मस्त की झोपी गेलो लवकरच. चला आता भेटता तुम्हाला तिकडे गेल्यानंतर घरी रस्त्यात बघूया काय कुठे गाडी बंद पडते का नाही पडते ते समजेल आपल्याला. तो तर बोललाय का पडणार नाही, तू घरी पोचशील व्यवस्थित. बघूया. बघा ही पोरं बघायला म्हणा पप्पा आले इथं. चला आलो घरात. किती वाजले बघा, सात वाजले यायला. अच्छा भूमी आले का? अच्छा भूमी आले टाक्यावर. आणि बाबूची दवा गपली ती आणि ड्रॅपर ते आता उद्या जायला लागेल कौशाला तवा ड्रॅपर आणायला. चला.